बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार, तर आजची ही अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पाचशे रुपये आणि एक पंधराशे रुपये, तर संपूर्ण जी अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की कोणाला किती पैसे मिळणार आहेत. तर त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, लेटेस्ट माहिती आहे, नवीन अपडेट आहे. पुढे बघा, तर बघू शकता की लाडक्या बहिणींना जे दोन हजार पंचवीस आता चालूचा महिना आहे त्याचं पेमेंट कधी मिळणार आहे. राज्यातील बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आली आहे आणि एप्रिल महिन्याचा सन्मान निधी कधीपर्यंत खात्यात जमा होणार याकडे राज्यभरातील पात्र महिलांचे लक्ष लागून राहिलेले असताना काहींना पंधराशे रुपयांऐवजी पाचशे रुपये मिळण्याचा दावा केला जात आहे. विरोधकांकडून आरोप केला जात आहे की तुम्हाला आता पंधराशे नाही तर पाचशे रुपये महिना मिळणार आहे असं ते सांगत आहे. बघा, तर काय आहे संपूर्ण माहिती पुढे बघा. तर राज्यातील बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आली आहे. एप्रिल महिन्याचा सन्मान निधी तुम्हाला कधी खात्यात जमा होणार याकडे राज्यभरातील पात्र महिलांचे लक्ष लागून राहिलेले आहेत. बघा, आणि असं असताना देखील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी पाचशे रुपये मिळणार असल्याचा विरोधकांकडून आरोप करण्यात आलेला आहे. परंतु काय आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. अजूनही नियमांमध्ये कोणताही बदल नाही. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की यांनी स्पष्ट केलेले आहे की तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे नियम पूर्ववतच लागू आहेत. बघा, त्यानुसार ज्या महिलांना इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये सन्मान निधी मिळतो. बघा, आणि ज्या महिलांना इतर शासकीय जसे की नमो शेतकरी योजना आहे, भरपूर ज्या अशा योजना आहेत त्यांना त्या योजनांचा लाभ मिळत असेल तर त्यांना मिळणार नाही. बघा, आणि तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे लक्षात ठेवा. एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे? एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे, एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेला लाडकी बहीण योजनेमध्ये आयो एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार याबाबत अद्याप शासनाकडून अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. नसली तरी अक्षय तृतीयेच्या म्हणजे तीस एप्रिलला दोन हजार पंचवीसला पंधराशे रुपयांची रक्कम आता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सूत्राच्या माहितीनुसार अंतिम टप्प्यात असून लवकरच निधी वितरित केला जाणार आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अजित पवार यांचा खुलासा. बघा, लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये दिले जातात की पंधराशे रुपये दिले जातात यावरील आता गोंधळावर राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेब यांनी स्पष्ट प्रतिक्रिया केलेली आहे की केंद्राच्या नमो शेतकरी योजनेचा लाभ वेगळा असून राज्याच्या लाडकी बहीण योजनेतून मिळणारा सन्मान निधी हा स्वतंत्र महिलांना या दोघींपैकी बघा मिळणार आहे. कोणता लाभ घ्यावा हे पूर्णतः ऐच्छिक आहे असं ते म्हणाले आहेत. पात्र महिलांनी पाचशे रुपये मिळणाऱ्या योजनांऐवजी थेट पंधराशे रुपयांचा लाभ घेण्याचा पर्याय निवडावा असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. बघा, तर महिलांना ज्यांना पाचशे रुपये घ्यायचं असते तर त्यांनी डायरेक्ट पंधराशे रुपये घ्या लाडकी बहीण योजनेचे. अन्य जे योजना आहेत त्या योजनेचा ला लाभ तुम्ही घेऊ नका, लक्षात ठेवा. हे तुम्हाला महिन्याला पाचशे असे तुम्हाला बारा महिन्याचे पैसे जमा होणार आहेत, ठीक आहे. त्यामुळे जे पंधराशे रुपये रेग्युलर महिन्याचे चालू आहेत तेच तुम्ही घ्या ना. जे अदर योजना आहे ते तुम्ही बंद करा असे शेत शासन म्हणाले आहे. पुढे बघा, त्यामुळे कोणत्याही प्रकारे आता लाडक्या बहिणींना ही मोठी अपडेट आहे, सर्वांसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना अक्षय तृतीयेला आता लवकरच पैसे जमा होणार आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे तुमची आखाजी अक्षय तृतीयेच्या दिवशीच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होतील किंवा दोन एक दिवस मागे पुढे होणार आहेत किंवा दोन तीन दिवस अगोदरसुद्धा तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत पंधराशे रुपये. तर लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही मोठी अपडेट आहे, आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडक्या बहिणींना अक्षय तृतीया म्हणजे त्यांची जी अक्षय तृतीया आहे ती गोड होणार आहे आणि सरकार त्यांना आता चांगलं गिफ्ट देणार आहे. त्यामुळे बघा, ज्यांनी ज्यांनी इतर इतर योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे, ठीक आहे, ते जे हे दुसऱ्या काय अजून काही योजना आहेत त्या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ नका. बघा, जी वृद्ध योजना आहे म्हणजे ज्यांनी ज्यांनी बाकीच्या योजना आहेत ते दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ घेत आहेत, लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहेत, तर त्यांनी फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या, बाकीच्या योजनेचा लाभ घेऊ नका. तर लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेऊ नका, जी अदर योजना आहे तिचा लाभ घ्या फक्त, असं सरकार स्पष्टपणे सांगत आहे. आणि यात तुम्हाला आठ लाखापेक्षा जास्त महिला अपात्र झालेल्या आहेत. नियमन म्हणजे ज्या महिला नियमांमध्ये बसत नाही किंवा ज्यांच्याकडे संपत्ती चांगले, चारचाकी वाहन आहे, मोठे दुकान आहे, भरपूर काही आहे, अशा महिला मोठे चांगल्या प्रकारे फ्लॅट वगैरे आहेत, अशा महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये, आधार कार्ड सीडिंगमध्ये, आधार कार्ड डी बी टीमध्ये. अजून काही महिला ज्या आहेत तर त्यांना बाकी ठिकाणी बघा, अशा काही महिला आहेत की त्यांना अजून एकही हप्ता जमा झालेला नाही, अजून त्यांना आधार सीडिंगमध्ये एकही हप्ता जमा झालेला नाही. कारण बघा, भरपूर आता तांत्रिक अडीअडचणी कारणाने ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्यांना समजत नाही किंवा बँकांचा जबाबदारपणा बेजबाबदारपणा असू शकतो किंवा बँकांमध्ये डी बी टी जे तुमचं डायरेक्ट डी बी टी जे असते ते डायरेक्ट शासनाचा जो सरकारीचा पैसा असतो, सर शासनातर्फे जो पैसा येतो डायरेक्ट डी बी टीमध्ये जमा होत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी बातमी असणार आहे आणि सर्व महिला त्यात आता खुश झालेल्या आहेत, कारण लाडक्या बहिणींना हे पैसे आता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जे तुमचे बँक अकाउंटमध्ये आधार सीडिंग आहे, डी बी टी आहे, सर्व तुम्ही ओके आहे का ते तपासून पहा, तरच तुम्हाला हे पैसे अगोदर नं नंतर जमा होणार आहेत, अन्यथा जमा होणार नाहीत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी आहे की लवकरच तुम्हाला अक्षय तृतीयाचा हप्ता लवकरच जमा होणार आहेत आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना म्हणजे अक्षय तृतीयाच्या लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गोड बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज यार सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट, लेटेस्ट माहिती आणि सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लाडकी बहीण योजनेसंदर्भात बारीक सुरीक माहिती, लाडकी सरकारी योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर ताईंनो व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.